नगर शहरात बासष्ट टक्के मतदान, उमेदवारांचे भविष्य मतदान यंत्रात बंदिस्त. नगर शहरात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान आज शांततेत पार पडले. दोन तीन किरकोळ घटना वगळता संपूर्ण प्रक्रिया सुरळीत झाली. एकूण बासष्ट टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. सर्व उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रामध्ये बंदिस्त झाले असून आता सर्वांचे लक्ष मतमोजणीवर आहे. विशेषतः दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी विजयाचा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. त्यांच्या समर्थकांमध्येही उत्साहाचे वातावरण आहे. मतमोजणीसाठी अवघे दोन दिवस शिल्लक असल्याने शहरात राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. उमेदवारांनी विजयाचा दावा केला असला तरी अंतिम निर्णय मतमोजणीच्या दिवशीच स्पष्ट होणार आहे.